नमस्कार. आज एरंडोल नगर वाचनालयाचे संचालक, सूर्योदय ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय आबासाहेब जाधवराव जगताप, आज आबांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस आम्ही सर्व संचालक मंडळ या ठिकाणी साजरे करतो. अत्यंत अत्यंत उत्साही, प्रेरणा देणारा, गोड आणि आदर्श असा बाप आहे. आपल्या कुटुंब कबिल्याची मनोभावे काळजी घेणारा हा बाप आहे आणि या अशा आदर्शवत जीवन जगणाऱ्या बापाविषयी मी एवढंच म्हणेल, रिश्तों से भी बढ़कर दोस्ती का नाम होता है. आबा हा आमच्यासाठी बाप माणूस आहे, आमचा चांगला मित्र आहे, आमचा चांगला मार्गदर्शक आहे. म्हणून मला मला असं वाटतं, रिश्तों से भी बढ़कर दोस्ती का नाम होता है. आबा साहब मुबारक हो, जन्मदिन खुशी का पैगाम लाता है, जन्मदिन खुशी का पैगाम लाता है. अशा आबांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आबांचे आशीर्वाद घेत पुढचा प्रवास आखूया. धन्यवाद. आपण सर्वजण या उत्सवामध्ये, हा उत्सवच आहे आज, या वाढदिवसाच्या उत्सवामध्ये आपण सहभागी झालात. नामदेवराव दादांनी छान अ, काव्य सादर केलं. तुम्हा सर्वांनी सर्वांनीच या ठिकाणी आबांविषयीच्या कौतुक भावना व्यक्त केल्या, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अ, मी त्यांच्या चिरंजीवाच्या वतीने बोलतोय असं तुम्ही गृहीत धरा. नंदूभाऊ जगताप आणि सर्व परिवार, या परिवाराचा हा गोड बाप आहे. धन्यवाद आबासाहेब.